चांदवड तालुक्यातील विठावे येथे एका अल्पवयीन मुलीवर आणि तिच्या बहिणीवर वेळोवेळी अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी साईनाथ नागू कोल्हे संजय त्र्यंबक पवार आणि संगीता मनोहर अहिरे या तिघांविरुद्ध बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपींनी चोवीस मार्च दोन हजार तेवीस नंतर विविध ठिकाणी नेऊन वेळोवेळी अत्याचार केला असल्याची पीडितेने फिर्यादीत म्हटले आहे पोलीस उप अधीक्षक बाजीराव महाजन या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत याच्यामध्ये दोन अल्पवयीन मुली आहेत आणि अल्पवयीन मुली असल्यामुळे त्याच्यामध्ये पोक्सूचा गुन्हा दाखल केलेला आहे आपण दोन हजार घटना आहे त्याच्यामध्ये क्राईम ऑफिसी एक तीन आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न होतात तर तिघा आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे आता जे काही तपासाचा भाग आहे तो तपास सुरू आहे तपास माझ्याकडंच आहे याच्यामध्ये आरोपी वगैरे अटक करून उद्या कोर्टापुढं आम्ही सादर करू आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला जाईल आणि त्या रिमांडमध्ये त्याच्यानंतर जो जो काय तपासाचा भाग असेल तो पूर्ण करण्यात येईल आणि पूर्ण तपास झाल्यानंतर कोर्टामध्ये जेवढे काही आरोपी निष्पन्न होतील त्या सर्व आरोपींच्या विरोधामध्ये दोषारोपत्र सादर करण्यात येईल आता मुली आहेत अल्पवयीन आहेत आणि घटना जी आहे ही दोन हजार आहे सर त्या मुली अनुसूचित संदर्भामध्ये काय बरोबर आहे त्याच्यामध्ये त्या मुली अनुसूचित जाती जमातीचा जो कायदा आहे अट्रॉसिटी कायदा त्या कायदा म्हणजे अट्रॉसिटी कायदा प्लस पॉक्सो असं दोघं याच्यामध्ये कलम लागलेले आहेत नॉन अवेलेबल सेक्शन आहे आणि त्या अनुषंगाने जी जी काही काळजी घ्यायला पाहिजे किंवा जे जी काही तपासामध्ये आवश्यक आहे कायद्याला अभिप्रेत आहे तो सर्व याच्यामध्ये तपास करण्यात येईल आणि लवकरात लवकर आरोपीच्या विरोधात दुष्काळपर्यंत सादर करण्यात येईल दैनिक भ्रमर नाशिक